लाडजळगाव तहसील Shevgaon किरण मच्छिंद्र शेलार यांचा खासगी पाण्याचा टँकर एम एच सतरा ए जी त्रेचाळीस पंचवीस सात मे रोजी प्रभाकर मार्कंडे यांच्या विहिरीवर पाणी भरत असताना दोन व्यक्तींनी गणेश व महेश आंधळे मारहाण करत जबरदस्तीने चावी हिसकावली आणि टँकर पळवून नेला. या घटनेबाबत Shevgaon पोलिसात तक्रार दाखल करूनही एक महिन्यानंतरही कोणतीच कारवाई न झाल्याने किरण शेलार यांनी Shevgaon व बोधेगाव पोलीस ठाण्याबाहेर आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे.
मी किरण मच्छिंद्र शेलार, राहणार लाडजळगाव, तालुका Shevgaon, जिल्हा अहमदनगर. की मी अ, मी शकटा येथे प्रभाकर मार्कंडे यांच्या विहिरीवर, ठीक आहे का, माझा पाण्याचा टँकर ट्रक एम एस सतरा ए जी त्रेचाळीस पंचवीस ही गाडी पाण्याच्या टँकरमध्ये पाणी भरत असताना तिथे गणेश पंढरनाथ आंधळे व महेश पंढरनाथ आंधळे हे दोघ जण आले. त्यानंतर त्याला मला ते अनिवाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करून मला धमकी देऊन ती माझी चावी हिसकावली. नंतर माझा मोबाईल हिसकावला आणि माझा टँकर पाण्याचा टँकर सहित हे ते हिसकावून घेऊन गेले. त्याबाबत मी Shevgaon पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. त्यानंतर त्याला आज एक महिना झाला तरीही पोलीस स्टेशन कोणतीही तक्रार घेत नाही. त्याच्यामुळं की मी आज त्यामुळं मी आज बो- बोधेगाव दूरक्षेत्रासमोर आमरण उपोषणला ब- ब- बसणार आहे की याची नोटीस देत आहे. अजून दोन दिवसाची मुदत देतोय तरी.
maharashtra T V twenty four करिता जयप्रकाश बागडे, अहिल्यानगर, Shevgaon.